मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाच कंपन्याची चर्चा करणार आहोत. पाच कंपन्याचं प्राईज हे शंभर रुपयाच्या खाली आहे. शंभर रुपयाच्या खाली म्हणण्यापेक्षा तर चार कंपन्या ह्या पन्नास रुपयाच्याही खाली प्राईजवाल्या आहेत आणि मायक्रो कॅप कंपन्या आहेत, त्यामुळं रिस्की आहेत, त्यामुळं अभ्यास करून निर्णय घ्या. त्याच्यामध्ये पहिली कंपनी आपण बघणार आहोत एच पी आधेसिव्ह. हीच कंपनी फक्त चौऱ्याहत्तर रुपयावर ट्रेड करत आहे. बाकीच्या आता येणाऱ्या चारही कंपन्या ह्या पन्नास रुपयाच्या खाली असणार आहेत. इथं बघू शकता नाव एच पी आधेसिव्हचं चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर रुपये साठ पैशावर ही कंपनी ट्रेड करत आहे. जवळपास पावणे चार टक्के ही काल पडलेली आहे. सहाशे पंच्याऐंशी करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे मायक्रो कॅप. पेनी शेअरमध्ये जर कोणाला गुंतवणूक करायची असेल तर असे ज्यांचे मार्केट कॅप कमी आहे अशा शेअरमध्ये गुंतवणूक करायला पाहिजे. प्राईस काही असलं तरी चालेल. पी बघू शकता तेहतीसचा, आर ओ सी सतरा, आर ओ ई बारा, फेस व्हॅल्यू दोनची आणि प्रॉफिट ग्रोथ वीसची पाहायला मिळते आणि एकाहत्तर पॉईंट चारची प्रमोटर होल्डिंग आहे. इथं जर पाहिलं तर ई पी एस कंपनीचे चांगले वाढत असलेले आपल्याला इथून इथपर्यंत पाहायला मिळाले, परंतु एक क्वार्टर हे थोडंसं कमी झालेलं बघायला मिळतंय. सत्तावन्न पॉईंट एकचा मीडियन पी आहे, इथं तो मीडियन पी आहे आणि त्याच्या खाली कंपनी बरीच ट्रेड करत असलेली आपल्याला इथं बघायला मिळते. त्याचबरोबर ही कंपनी छोटी असूनही कर्जमुक्त आहे, ही एक चांगली गोष्ट आपल्याला ह्याच्यात पाहायला मिळते. हिचे सेल्स बघू शकता मार्च दोन हजार वीसपासून म्हणजे कोविडपासूनचे सेल्स आपल्याला बघायला मिळतात. पंच्याऐंशी करोडचे दोनशे तेहतीस करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट मायनस पाच करोड होतं ते एकवीस करोडपर्यंत आलेलं आहे. सेल्स जर पाहिले आपण तर दोनशे तेहतीस, दोनशे छत्तीस आणि पुन्हा दोनशे तेहतीस ह्या दोन वर्षामध्ये सेल्स हे जाग्यावर थांबलेले दिसतात, जे आपल्याला इथंही बघायला मिळेल. इथं बघू शकता सेल्स जे आहेत चालू वर्षामध्ये मायनस एक टक्का दिसते आपल्याला आणि नेट प्रॉफिट आहे सव्वीस आणि वीसचा आहे, म्हणजे नेट प्रॉफिट हे चांगलं दिसते, प्रॉफिट ग्रोथ ही चांगली दिसते. इथं अजून पैसा बनवला नाही. इथं बघू शकता तीन वर्षात मायनस पाच टक्क्याची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि एक वर्षामध्ये मायनस चोवीस टक्क्याची प्रॉफिट ग्रोथ आहे, म्हणजे कंपनी आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे. एकशे अठ्ठावन्न करोडचं रिझर्व आहे आणि फक्त तीन करोडचं कर्ज कंपनीवर बघायला मिळते, जे की एकोणीस त्रेचाळीसपर्यंत गेलं होतं, नंतर कंपनीनं कमी केलं, आता तीन करोडचं कर्ज कंपनीवर राहिलेलं आहे. चार्ज जर बघितला तर चौऱ्याहत्तर रुपयावर कंपनी ट्रेड करत आहे. अडुसष्ट रुपयाचा अजून एक सपोर्ट आहे खाली, अडुसष्ट रुपयाला मिळत असेल तर चांगली गोष्ट आहे, त्याच्या खाली चौसष्ट रुपयाचा सपोर्ट हा आहे. दोन्ही सपोर्ट ध्यानात ठेवा आणि कंपनी लिस्ट जिथं झाली तिथंच जवळपास आपल्याला बघायला मिळते. त्यामुळं थोडी मार्केट कॅप कमी असल्यामुळं असल्यामुळं कंपनी रिस्की आहे, तर त्यानुसार आपण गुंतवणूक करायचं ठरवून गुंतवणूक करा. त्याच्यानंतर दुसरी कंपनी आहे डी आर सी सिस्टीम. सत्तावीस रुपये पन्नास पैशावर ही कंपनी ट्रेड करत आहे. जवळपास पावणे दोन टक्के ही पण काल मायनस झालेली बघू शकतो.
I T क क्षेत्रामध्ये काम करत असलेली ही कंपनी तीनशे पासष्ट करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे ही पण मायक्रो कॅप आहे. स्टॉकचा पी बावीस पॉईंट सहा, आर ओ सी एकोणतीस पॉईंट नऊ, आर ओ ई अठ्ठावीस पॉईंट चार, दोन्हीही चांगले पाहायला मिळतात. फेस व्हॅल्यू एकची आहे, एकशे दहाची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि बावीस पॉईंट चारची प्रमोटर होल्डिंग बघू शकतो. ई पी एस जर पाहिले तर ई पी एस चांगले वाढत आहेत, काही अडचण नाही. ई पी एस चांगले वाढत आहेत म्हणजे प्रॉफिट कंपनी चांगलं जनरेट करत आहे. मिडियन पी जो आहे, मिडियन पी सव्वीस पॉईंट चारचा जवळपास तिथंच कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. ऑगस्ट तेवीसपासून कंपनी मिडियन पीच्या जवळजवळ ट्रेड करत आहे. ह्या कंपनी ही कंपनीसुद्धा आपण बघू शकता इथं ऑलमोस्ट डेट फ्री, म्हणजे कंपनीनं कर्ज कमी केल्यामुळं कंपनी जवळपास कर्जमुक्त आहे. इथं आपण सेल्स जर पाहिले तर मार्च दोन हजार बावीसपासूनचे सेल्स बघू शकतो. वीस करोडचे सेल्स सव्वीस झाले, अठ्ठेचाळीस झाले, बासष्ट झाले, म्हणजे सेल्स तर चांगले वाढत आहेत. नेट प्रॉफिटही बघू शकता एक करोड, सात करोड, बारा आणि सोळा, म्हणजे नेट प्रॉफिट आणि सेल्स दोन्हीही आपल्याला चांगले वाढत असलेले बघायला मिळतात मागच्या दोन वर्षापासून. चालू वर्षामध्ये सेल्स ग्रोथ जी आहे ते ब्याण्णव टक्क्याची आहे, प्रॉफिट ग्रोथ एकशे दहा टक्क्याची आहे, जी की ट्रिपल डिजिटमध्ये गेलेली आहे. गुंतवणूकदाराला पैसा तीन वर्षामध्ये अठ्ठावीस टक्क्याचा सी एच आर आणि चालू वर्षामध्ये छप्पन टक्क्याचा सी एच आर ह्या कंपनीनं बनवून दिलेला आहे. रिझर्व्ह जर बघितलं त्रेचाळीस करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जे पंधरा करोड होतं नंतर एक राहिलं, आता झिरो झालेलं आहे. म्हणजे ही एक छोटी कंपनी असूनही ह्याच्यामध्ये चांगली गोष्ट बघायला मिळते. चार्ट जर बघितला तर ज्यांनी कुठेही गुंतवणूक केली एक दोन महिन्यामध्ये त्याचा पैसा प्लस झालेला आपल्याला बघायला मिळतोय. हा रेजिस्टन्स आहे, हा सपोर्ट आहे, दोन्हीच्या मध्ये कंपनी चालत आहे, दोन्हीच्या मध्येच सध्या भेटत आहे. गुंतवणुकीला सुरुवात करायला हरकत नाही, परंतु रिस्की आहे, त्यामुळे छोटी गुंतवणूक मोठी बनू शकते, तर गुंतवणूक ही छोटी करायला पाहिजे. त्याच्यानंतर एक प्रश्न आला होता, कमेंट आली होती की ट्रान्स अँड रेक्टी लिमिटेड, त्याचं नाव इथं पण कंसात त्यांनी लिहिलं आहे, या शेअरवर व्हिडिओ बनवा सर, यांचा तो प्रश्न आहे. ह्या नावाचा कोणताही शेअर मला स्क्रीनरवर सापडला नाही, त्यामुळं कदाचित कुठं स्पेलिंगमध्ये मिस्टेक असेल तर दुरुस्त करून पुन्हा तुम्ही कमेंट करा, मी शेअरवर तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करील. त्याच्यानंतर एक कंपनी आहे, ही पण I T क्षेत्रातली आहे, ऐरन. इथं नाव बघू शकता, बत्तीस रुपये नव्वद पैशावर ही कंपनी ट्रेड करत आहे. पाच टक्क्याचं लोअर सर्किट ह्या कंपनीला लागलं होतं. बघू शकता चारशे अकरा करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे ही पण मायक्रो कॅप आहे. पी जर पाहिला तर चौदाचाच पाहायला मिळतोय. आर ओ सी बारा पॉईंट आठ, आर ओ ई दहा पॉईंट दोन, फेस व्हॅल्यू दोनची. प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर एकशे पन्नासची पाहायला मिळते आणि बहात्तर पॉईंट तीनची प्रमोटर होल्डिंग आहे. ह्या सगळ्या कंपन्यामध्ये प्रमोटर होल्डिंग चांगली आहे, प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे. तर रिस्की याच्यासाठी आहेत की कंपन्या छोट्या आहेत. इथं जर पाहिलं तर आपण ई पी एस जे आहेत हे इथं ज्या पद्धतीनं वाढत होते त्याच्यापेक्षा खूपच स्पीड इथं वाढलेली आहे. म्हणजे प्रॉफिट कंपनीनं मागच्या तीन क्वार्टरमध्ये खूपच चांगलं जनरेट केलेलं आहे. सत्तावीस पॉईंट चारचा मिडियन पी आहे, त्याच्या बरीच खाली कंपनी ट्रेड करत आहे, इथं बघू शकता तुम्ही. तर ही मिडियन पीच्या खाली ज्या ज्यावेळेस कंपनी आली त्या त्यावेळेस जर गुंतवणूक केली तर कंपनीमध्ये आपला पैसा बनतो. आणि त्याचबरोबर ही पण कंपनी आपल्याला जवळपास कर्जमुक्त पाहायला मिळते. ही तिसरी कंपनी आहे जी की आपण कर्जमुक्त आणि छोटी कंपनी असूनही कर्जमुक्त पाहत आहोत. मार्च दोन हजार सतराला एकोणतीस करोडचे सेल्स होते, ते एकशे सात करोडपर्यंत गेलेले आहेत आणि नेट प्रॉफिट दोन करोडचं हे अठ्ठावीस करोडपर्यंत कंपनी घेऊन आली आहे. बघू शकता दोन करोड, पाच करोड, चार करोड, फक्त इथं एक करोड कमी झालं सात, इथं एक करोड कमी झालं दहा, अकरा, तेरा आणि अठ्ठावीस. मागच्या तीन चार वर्षामध्ये प्रॉफिट हे सतत वाढत आहे. इथं पाहिलं तर प्रॉफिट ग्रोथ एकदम चांगली पाहायला मिळते, सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथही चांगली पाहायला मिळते. चालू वर्षामध्ये एकशे पन्नास टक्क्याचा C A G R profit growth कंपनीची बघायला मिळते. आणि stock price C A G R जर पाहिलं तर पाच वर्षात एकोणीस टक्क्याचा आहे, तीन वर्षात बारा टक्क्याचा आहे, म्हणजे प्रॉफिटपेक्षा कमी कंपनी चाललेली आहे. आणि चालू वर्षामध्ये एकशे पन्नास टक्क्याची प्रॉफिट ग्रोथ असूनही फक्त सहा टक्क्याचा सी ए जी आर कंपनीनं बनवलेला आहे. म्हणजे आपल्याला गुंतवणुकीची ह्या कंपनीमध्ये संधी उपलब्ध आहे. रिझर्व्ह बघू शकता एकशे एकवीस करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज पाहिलं तर एकच करोडचं कर्ज कंपनीवर आहे. चार्ट जर बघितला तर कंपनी सपोर्ट घेत घेत वर जात आहे आणि सध्या सपोर्टच्या जवळ कंपनी इथं सपोर्ट घेऊन वर निघाली. त्यावेळेसही आपण व्हिडिओ बनवला होता की सपोर्ट जवळ कंपनी ट्रेड करत आहे, सपोर्ट घेऊन वर निघाली पण मार्केट पडल्यामुळे पुन्हा ती खाली आली येत आहे. जर पुन्हा इथं तीस रुपयापर्यंत जर आली तर गुंतवणुकी सध्या सध्याही जास्तीत जास्त तीन रुपये वर ट्रेड करत आहे. त्यामुळं छोटी कंपनी आहे, छोटी गुंतवणूक चांगला फायदा करून देऊ शकते. त्याच्यानंतर अजून एक कंपनी छोटी क्रितिका वायर्स, दहा रुपये ऐंशी पैशावर ही कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला बघायला मिळते. दोन पॉईंट पंच्याण्णव जवळपास तीन टक्के ही काल पडलेली आहे. मार्केट कॅप पाहिलं तर दोनशे एकोणनव्वद करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे ही पण मायक्रो कॅप आहे. पंचवीसचा पी, आर ओ सी पंधरा पॉईंट सात, आर ओ ई बारा पॉईंट आठ, फेस व्हॅल्यू दोनची सत्तावन्न पॉईंट आठची प्रॉफिट ग्रोथ आणि त्रेसष्ट पॉईंट चारची प्रमोटर होल्डिंग आहे. ह्या सगळ्या कंपन्या ज्या आहेत प्रॉफिट ग्रोथवाल्या, प्रमोटर होल्डिंग चांगली असलेल्या, R O C R O E चांगली असलेल्या कंपन्या आपण बघत आहोत. म्हणजे मायक्रो कॅप आहेत, पेनी शेअर ज्याला म्हणू शकतो अशा आहेत, तरी गुंतवणूक करण्यासारख्या ह्या कंपन्या आहेत म्हणून दाखवतो. कोणत्याही एक रुपया, दोन रुपये, पन्नास पैसे, पाच रुपये, दहा रुपये कंपन्याच्या मध्ये जर गुंतवणूक केली आणि फंडामेंटल नाही बघितले तर आपला पैसा जाऊ शकतो. तर त्याच्यापेक्षा या कंपन्या एकदम चांगल्या पाहायला मिळतात. मिडियन पी जर पाहिला तर तेहतीस पॉईंट नऊचा, त्याच्या थोडंसं खाली कंपनी इथं ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. आणि ई पी एस जर पाहिले तर कंपनीचे ई पी एस चांगले वाढत आहेत. इथं दोन तीन क्वार्टर एका लाईनमध्ये झाले होते, परंतु त्याच्यानंतर चांगले वाढलेले आहेत ई पी एस, म्हणजे कंपनी चांगलं प्रॉफिट जनरेट करत आहे. सेल्स बघितले तर मार्च दोन हजार अकरापासूनचे सेल्स आपण बघू शकतो पस्तीस करोडचे पाचशे त्रेपन्न करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट जे मायनस झिरो होतं ते आता बारा करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे.
सेल्स प्रॉफिट इथंही आपल्याला ह्या कंपनीची चांगली पाहायला मिळते, बघू शकता. आणि इथं गुंतवणूकदाराला पाच वर्षामध्ये सदोतीस टक्क्याचा सी ए जी आर आहे आणि तीन वर्षात सत्तर टक्क्याचा सी ए जी आर आहे. चालू वर्षामध्ये मायनस अकरा टक्क्याचा सी ए जी आर आहे. प्रॉफिट ग्रोथपेक्षा सी ए जी आर कमी आहे. प्रॉफिट ग्रोथ तीन वर्षाची एकशे ब्याऐंशी, चालू वर्षामध्ये अठ्ठावन्न टक्क्याचा प्रॉफिट ग्रोथ पाहायला मिळते. सध्या चालू वर्षामध्ये कंपनी मायनस अकरा टक्क्याचा सी ए जी आर दिला आहे, म्हणजे कंपनी आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे. रिझर्व्ह बघू शकता, छत्तीस करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज जर पाहिलं तर ह्या कंपनीवर कर्ज रिझर्व्हपेक्षा जास्त बघायला मिळतं. ही एक आपल्याला निगेटिव्ह गोष्ट ह्या कंपनीमध्ये बघायला मिळते. सध्या कंपनी सपोर्टच्या जवळ ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. दहा रुपये चौऱ्याऐंशी पैशावर कंपनी ट्रेड करत आहे आणि दहा रुपये तीस पैशाचा हा सपोर्ट आहे. हा सपोर्ट जो आहे इथं बघू शकता तुम्ही, हे दहा रुपये, त्याच्यावर तीस पैशाचा हा सपोर्ट आहे. त्याच्या खाली आली तर इथं जवळपास आपण हा सपोर्ट समजू शकतो. हे दोन्ही सपोर्ट तुम्ही ध्यानात ठेवा. हा सपोर्ट जवळपास आठ रुपयाच्या आसपास कंपनी घेऊ शकते. त्याच्यानंतर अजून एक कंपनी आहे सिगाची इंडस्ट्रीज. सेहेचाळीस रुपयावर ही कंपनी ट्रेड करत आहे. ही पण चांगली कंपनी आहे. पाच टक्क्यापेक्षा जास्त ही काल पडलेली आहे आणि लार्जेस्ट मॅन्युफॅक्चरर आहे ही केमिकलमधली. बघू शकता, जी केमिकल ही बनवते त्याच्यामधली ही लार्जेस्ट मॅन्युफॅक्चरर आहे जागतिक लेवलला आणि ती कंपनी आपल्याला मिळते सेहेचाळीस रुपये वीस पैशावर. ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर हजाराच्या थोडंसं पुढे गेले, दीड हजार करोड झालेलं आहे. स्टॉकचा पी तेवीस पॉईंट आठ, आर ओ सी सोळा पॉईंट सात, आर ओ ई सोळा पॉईंट चार, फेस व्हॅल्यू एकची, पन्नासची प्रॉफिट ग्रोथ आणि चौवेचाळीस पॉईंट सातची प्रमोटर होल्डिंग आहे. इथं जर पाहिलं तर ई पी एस जेव्हा कंपनी लिस्ट झाली होती त्यावेळेस जरा चांगली होती, म्हणजे त्यावेळेस प्रॉफिट जास्त होतं, परंतु नंतर एक दोन वर्ष जवळपास कंपनी एका लेवलमध्ये होती, परंतु आता पुन्हा ई पी एस वाढत असलेली आपण इथं बघू शकतो. म्हणजेच मागच्या चार क्वार्टरमध्ये म्हणजे एका वर्षामध्ये कंपनीचे ई पी एस वाढत आहेत, म्हणजे प्रॉफिट वाढत आहे. मिड इन पीच्या जवळ कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला इथं बघायला मिळते. ह्या कंपनीचे सेल जर पाहिले आपण तर मार्च दोन हजार अठराला एकशे एक करोडचे सेल्स आहेत, ते चारशे छत्तीस करोडपर्यंत आलेत, म्हणजे चार पटपेक्षा जास्त झालेत. नेट प्रॉफिट सात करोडचं पासष्ट करोडपर्यंत आलेलं आहे. हिची सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ आपण बघू शकतो, डबल डिजिट आहे, चांगली आहे. गुंतवणूकदाराला पैसा किती बनवला आहे तर काहीही बनवलं नाही. तीन वर्षामध्ये सात टक्क्याचा सी ए जी आर आहे आणि चालू वर्षामध्ये मायनस तीस टक्क्याचा सी ए जी आर आहे. प्रॉफिट ग्रोथ चांगली असेल आणि जर सी ए जी आर बनवला नसेल तर गुंतवणुकीची संधी म्हणून त्याकडे पाहिलं पाहिजे. रिझर्व्ह बघू शकता, चारशे अडतीस करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर एकशे सदोतीस करोडचं कर्ज आहे, म्हणजे कर्ज कंपनीवर जास्त नाही. आणि कंपनी इथं लिस्ट झालेली बघू शकता आणि हा एक you pattern बनवलेला आहे.
आता पुन्हा कंपनी खाली आली आणि आता कप अँड हँडल पॅटर्न बनवू शकतो. हा कप आहे आणि हे त्याचं हँडल बनू शकते. तर त्या दृष्टीनं बघू शकता ह्या कंपनीकडे. कंपनी चांगली आहे. सध्या आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे. जिथं लिस्ट झाली त्याच्यापेक्षा कमी किमतीवरती आपल्याला इथं मिळत आहे. मित्रांनो, ह्या पाचही कंपन्या फक्त अभ्यास म्हणून तुमच्या पुढे ठेवलेल्या आहेत. या कंपन्यावर अभ्यास करा. रिस्की कंपन्या आहेत. थोडा पैसा लावला तरी मोठा बनवू शकतात, कारण प्रॉफिट ग्रोथ ह्या कंपन्याची चांगली आहेत. काही कंपन्या ह्या कर्जमुक्तसुद्धा आहेत. तर त्या दृष्टीने विचार करून गुंतवा गुंतवा आणि गुंतवण्याच्या आधी ह्या कंपन्याचा अभ्यास करा. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे, कोणताही कॉल किंवा टिप्स नाही. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.